रक्षाबंधनपूर्वी प्रत्येक महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाल्याने पैसे काढण्यासाठी बँकमध्ये मोठ्या प्रमाणात रांगा लागल्याचे चित्र दिसून येत आहे. अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा झाल्याने सर्वत्र मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे कौतुक केले जात आहे.
माझं नाव आशा विजय जुमडे, मुक्काम पोस्ट खारतळेगाव, तालुका भातकुली, जिल्हा amravati इथे मी राहते. सर्वप्रथम मी देवाभाऊंचे आभार मानते. त्यांनी आमच्या लाडकी बहीण ही योजना सुरू करून आम्हाला रक्षाबंधनच्या अगोदरच आम्हाला भेट दिली, त्याबद्दल मी देवाभाऊंचे मनापासून आभार मानते आणि सगळ्या महिलांच्या वतीने सुद्धा मी आभार मानते. ही जी योजना सुरू केली आहे त्यांनी, ही आमच्या महिलांसाठी खूप चांगली आहे आणि भविष्यात पण ही आमची योजना अशीच चालू राहावी ही आमची सगळ्या महिलांची अपेक्षा आहे.
मला 3000 रुपये माझ्या खात्यामध्ये जमा झालेले आहे रक्षाबंधन निमित्त आणि मी देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री यांचे आभार मानतो.
माझे नाव सारिका बंडूराणा सखे असून मी खारतळेगाव या गावाची रहिवासी आहे. आम्हाला रक्षाबंधनपूर्वीच आमच्या खात्यात लाडकी बहीण योजनाचे 3000 रुपये आलेले आहे. त्याबद्दल मी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रदादा फडणवीस यांचे मनापासून आभार मानते.